नमस्कार मित्रांनो, सिडको डॉक्टर दिघे न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सिडको सव्वीस हजार घरांच्या लॉटरीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि तसेच त्याचे जे दर आहेत ते पण कमी होण्याची शक्यता माननीय शिरसाट साहेब, संजय शिरसाट साहेब अध्यक्ष सिडको यांनी वर्तवली आहे. या संदर्भामध्ये आज या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सिडकोची सव्वीस हजार घरांची लॉटरीची वाट सर्वसामान्य गोरगरीब साधारण दीड वर्षापासून करत पाहत होते. ह्या दीड वर्षामध्ये त्यांनी सिडकोच्या साठी आवश्यक असणारे कागदपत्र बनवण्यापासून तर सर्व तयारी करून घेतली होती आणि सर्वसामान्यांना अपेक्षा होती की आपल्याला आपल्या आवाक्यामध्ये किंवा आपल्या बजेटमध्ये हे सिडकोची घरं येतील आणि नवी मुंबई एअरपोर्टच्या जवळ असल्यामुळे आपल्या घराचं स्वप्न साकार होण्याची शक्यता आहे. तर आज आपण ह्याच विषयासंदर्भामध्ये सिडकोच्या घरांच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. आज सिडकोच्या सिडको सव्वीस हजार घरांची लॉटरी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाली होती. त्याला दोनदा दोनदा मुदतवाढ भेटून आता तिसरी मुदतवाढ दहा जानेवारीपासून पंचवीस जानेवारीपर्यंत, म्हणजे आत्ता आपण पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण फॉर्म किंवा रजिस्ट्रेशन आपण करू शकणार आहात. आणि म्हणूनच आत्ताही कोणाला घराचं स्वप्न साकार करायचं आहे तर तुम्ही चॅनलमध्ये दिलेल्या माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर फॉर्म भरण्यासाठी आवश्यक कागदपत्र तयार करण्यापासून आर्थिक तजवीज म्हणजेच शंभर टक्के गृहकर्ज मिळवून देण्यासाठी आपल्याला जे काही आवश्यक कागदपत्र, I T R किंवा इतर जी गोष्टीची गरज असते ती सर्व प्रकारची मदत आपण आपल्या क्लिनिकला आला तर करत असतो. तर ह्या सव्वीस हजार जी सिडको लाॅटरी जाहीर झालेली आहे यांचे दर जरी दहा ऑक्टोबरला जाहीर लॉटरी जाहीर झालेली असली तरी त्याचे दर साधारणपणे आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आठ आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सिडकोने जाहीर केले. जेव्हा सिडकोने हे रेट जाहीर केले तर जे हे फॉर्म भरणारे किंवा रजिस्ट्रेशन करणारे किंवा घराचं स्वप्न पाहणारे नवी मुंबईकर किंवा मुंबईकर असो किंवा महाराष्ट्रातील तो सर्वसामान्य नागरिक असो यांना भ्रमनिरास झाला, कारण की हे दर खूप जास्त होते. अशा वेळेस आपण ह्या सर्व जे काही फॉर्म भरणारे होते यांना संघटित करून आपण त्यांचे रेट कमी करण्यासाठी पाठपुरावा करणं चालू केलं आणि त्या संदर्भामध्ये आपल्या बऱ्याचशा मीटिंग झाल्या आणि त्यानंतरच आपण हजारपेक्षा जास्त असे घर घरणारे आहेत त्यांच्या सह्यांची मोहीम आपण चालू करून वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून आपण सिडको, मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा नगरविकास खाते यांच्याला विनवणी किंवा विनंती करत होतो की आपण हे दर सर्वसामान्यांच्या परवडतील अशा दरामध्ये त्यांनी आणावेत. तर याचा एक चांगला परिणाम होऊन किंवा आपल्या चॅनल किंवा मीडियमच्या वेगवेगळे जे आपले न्यूज चॅनल्स आहेत यांच्या यांच्या वेगवेगळ्या जे वार्ताहर किंवा यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांनी याचा पाठपुरावा केला म्हणजे त्यांचे आपण आभार मानतो. आणि त्यामुळेच माननीय संजय शिरसाट साहेब अध्यक्ष सिडको यांनी आता याचा पुनर्विच पुनर्विचार करण्याचा किंवा दरांचा दरांसंदर्भात कमी करण्यासंदर्भामध्ये लवकरच सिडको संचालक मंडळाची मीटिंग घेऊन यावरती निर्णय घेण्याचा जाहीर केलेला आहे. तर त्यांचे आपण माननीय शिरसाट साहेबांची याबद्दल धन्यवाद करतो. आणि आता जे जे दर सर्वसामान्यांना अपेक्षित आहे अशा पद्धतीने येतील अशी अपेक्षा ठेवतो. आपण सातत्याने सिडको, म्हाडा किंवा पी एम आर डीचे जे वेगवेगळे ग्राहक प्रकल्प असतात याला याच्यासाठी गेल्या सात वर्षापासून घराचा फॉर्म भरण्यापासून तर सर्व कागदपत्र, आवश्यक कागदपत्र तयार करण्यापासून आपण रजिस्ट्रेशनची जी तया जी पूर्ण तयारी असते ती पण करून देण्याचा आपल्या क्लिनिकला चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर आपण मदत करत असतो. तर आपण अशी मदत करत असतानाच आपण फक्त इतर चॅनलप्रमाणे फक्त माहिती देत नाही, तर घराचं स्वप्न साकार करण्यासाठी फॉर्म भरण्यापासून तर शेवटच्या घराच्या ताब्यापर्यंत आपण त्यांना सहकार्य किंवा पूर्ण मदत करत असतो. ते करत असताना फॉर्म भरत असताना कागदपत्र आवश्यक तयार झाल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न होतो आर्थिक तजवीज. आर्थिक तजवीज याचाच अर्थ की सर्वसामान्यांकडे पैसे असतात किंवा नसतात तर त्यांना गृहकर्जाचा आपल्याला सपोर्ट घ्यावा लागतो. तो तो जो गृहकर्ज आहे ते गृहकर्ज शंभर टक्के गृहकर्ज कर्ज राष्ट्रीयकृत बँकेतून किंवा नॅशनलाइज बँकेतून कमी व्याजदरामध्ये करून देण्यामध्ये आज आपल्याला आतापर्यंत गेल्या सात वर्षापासून आपण यशस्वी झालेलो आहोत. आणि त्यामुळेच आपण त्यानंतरही पोझिशनच्या वेळेस किंवा पोझिशन सिडकोने जे काही पद्धती किंवा जी जी त्याची ही सिस्टीम किंवा जी असतं त्याच्यामध्ये पण आपण सहकार्य करत असतो आणि घराच्या ताब्यापर्यंत निश्चितपणाने मदत करत असतो. आपण पुन्हा जे सिडकोने माननीय शिरसाट साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे दर सिडकोचे आहेत ते कमी होणार आहेत, तर ते कमी सर्वसामान्यांच्या परवडतील असे व्हावेत हे आपण विनंती करतो, सरकारला करतो, आपण माननीय मुख्यमंत्र्यांना करतो, माननीय उपमुख्यमंत्र्यांना करतो, तसेच नगरविकास खाते आणि सिडकोला. त्याचबरोबर माननीय शिरसाट साहेबांनी चांगली जी भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद करतो. आणि आज जर आपल्या कोणाला आताही सिडकोच्या सव्वीस हजार घरांच्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट जे साधारणपणे एप्रिलमध्ये चालू होणार आहे त्यातलं take off, first take off किंवा ट्रायल जे झालेलं आहे, म्हणजे भविष्यामध्ये सर्वात चांगला मोबदला असू द्यात किंवा सर्वात चांगलं डेव्हलप होणारी ही नवी मुंबईमध्ये आपला घराचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपण ह्या सिडकोच्या घरांमध्ये निश्चितपणाने लाभ त्याचा घेऊ शकणार आहात. हे करत असताना जर आपल्याला काही मदत लागली कागदपत्र किंवा फॉर्म भरण्यापासून, कारण आत्ताही पंचवीस जानेवारीपर्यंत दोन हजार पंचवीस पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण फॉर्म भरू शकणार आहात किंवा रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. तर त्यासाठी लागणाऱ्या सर्व कागदपत्राची पूर्तता किंवा आवश्यक जे कागदपत्रे तयार करण्यापासून तर रजिस्ट्रेशन किंवा फॉर्म भरण्यापर्यंत आणि त्याचबरोबर पुढे आर्थिक तरवीज म्हणजे हा शंभर टक्के गृहकर्ज मंजूर करून देण्यापर्यंत सर्व मदत आपण माझ्या क्लिनिकच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर मी निश्चित माझ्या वेळेमध्ये तर तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करून. अशाच प्रकारची जर व्हिडिओची माध्यमातून आपल्याला काही माहिती हवी असेल किंवा आपल्याला आणखी काही वेगवेगळे जे नोट्स आपण सव्वीस हजार घरांचे वेगवेगळ्या स्टेशनच्या बाजूला जे नोट्स आहेत त्या नोट्सच्या संदर्भात Vashi truck terminal Palm Beach road असू द्यात किंवा खारघर स्टेशन एअरपोर्ट व्ह्यू असणारा एकदम prime location two B H K flat असू द्यात किंवा one B H K Taloja sector अठ्ठावीस एकोणतीस जे आहे तिथे साधारणपणे पंच चोवीस लाखामध्ये सिडकोने जे रेटमध्ये one B H K flat उपलब्ध केलेला आहे. त्याचबरोबर बामणडोंगरी स्टेशनच्या बाजूला असलेले जे सतराशे फ्लॅट्स, कारण की बामणडोंगरी सिडको विजेत्यांचे साधारणपणे आपण दीड वर्ष पाठपुरावा करून त्यांचे रेट कमी करण्यामध्ये सहा लाख प्रत्येक फ्लॅट पाठीमागे कमी करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. ह्या बामणडोंगरी विजेत्यांना आपण संघटित करून त्यांच्या त्यांच्या ह्या विषयावरती रेट कमी करण्यासाठी तेव्हाही आपण यशस्वी झालेलो आहोत. आणि आत्ताही आपण ह्याच सव्वीस हजार घरांच्या लॉटरीच्या सा लॉटरीमध्ये सहभागी होणाऱ्या जे सर्वसामान्य होते त्यांच्या आवाज सरकार किंवा सिडकोपर्यंत नेण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि म्हणूनच आता ते दर कमी होतील आणि त्यामुळेच अशा ह्या दर कमी झालेल्या आपल्या चांगल्या सिडकोच्या एल एन टी किंवा इतर जे कॅपॅसाईटसारखे रेप्युटेड बिल्डरच्या इथे आपल्याला घराचं स्वप्न वन बी एच केपासून टू बी एच केपर्यंत आपल्याला घ्यायचं असेल तर तुम्ही चॅनलच्या डिस्क्रिप्शन दिलेल्या ॲड्रेसवर या, आपण निश्चितपणाने सर्व मदत करण्याचा प्रयत्न करू. जर माझे असेच व्हिडिओ तुम्हाला माहितीचे पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा आणि आपण असेच व्हिडिओ दाखवण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करत असतो. धन्यवाद. डॉक्टर दिघे.